डेक्कन सवेरामध्ये आपलं स्वागत आहे.
डेक्कन सवेरामध्ये आपलं स्वागत आहे. मुदखेड येथील जिल्हा परिषद व संस्थेतील विद्यार्थ्यांना दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने शालेय साहित्य वाटप. मुदखेड शहरातील जिल्हा परिषद व संस्थेतील विद्यार्थ्यांना भोकर विधानसभेतील दान महर्षी सामाजिक कार्यकर्ते दादाराव पाटील यांच्या वतीने दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मुदखेड शहरातील Universal Public School and Junior, Rajarshi Shahu मा प्राथमिक व माध्यमिक व उच्च माध्यमिक, नंदीनगर येथील जिल्हा परिषद शाळा तसेच निवघा येथील नॅशनल स्कूल इत्यादी जिल्हा परिषद व संस्थेतील पहिली ते बारावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, वह्या व पेनीचे वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित असलेले भुजंगराव पाटील ढगे, आनंदा पाटील मगरे, ओमकार पाटील ढगे, माधव पाटील ढगे यांच्यासह जिल्हा परिषद शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक, गावकरी मंडळी यांची उपस्थिती होती. डेक्कन सवेरा प्रतिनिधी अब्दुल रजाक, मुदखेड.
आपल्या शाळेमध्ये Universal Public School and Junior College Mudkhed या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते श्री दादाराव पाटील ढगे व त्यांचे सहकारी मित्रमंडळी आज आमच्या शाळेमध्ये येऊन सर्व विद्यार्थ्यांना शालेय शैक्षणिक साहित्य वाटप केले. त्याबद्दल श्री दादाराव पाटील ढगे व तसेच त्यांचे सर्व सहकारी मित्र यांचं Universal Public School and Junior College Mudkhed यांच्या वतीने आभार व्यक्त करतोय. धन्यवाद.
मतदारसंघातील सामाजिक कार्यकर्ते दादाराव पाटील ढगे व त्यांच्या कुमारी दामिनीताई दादाराव पाटील ढगे यांनी आमच्या विद्यालयात राजर्षी शाहू माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मुदखेड व राजर्षी शाहू प्राथमिक विद्यालय मुदखेड येथे अ, वह्या वह्या व अ, पेन वाटपाचा कार्यक्रम अ, घेतलेला आहे. त्यानिमित्त अ, संस्थेच्या वतीने व शाळेच्या वतीने वतीने आम्ही त्यांचे आभार मानतो.
आज या ठिकाणी या नॅशनल स्कूलमध्ये, नॅशनल स्कूल निवघा या ठिकाणी दादाराव पाटील ढगे यांच्याकडून या ठिकाणी कॉपीचं वाटप झालेलं आहे आणि हा सामाजिक उपक्रम आहे आणि खूप चांगला आहे. शाळेमध्ये बरेचसे गोरगरीबचे मुलं असतात, त्यांची कोणाची परिस्थितीसुद्धा नसते वह्या पुस्तकं घेण्यासाठी, तर हा त्या मुलांना बराचसा या या फायदा होणार आहे. आणि असे उपक्रम आपण खूप काही वेगळे वेगळे करतो, पण त्याच्यापेक्षाही इतरही कोण असे उपक्रम उपक्रम करणं खूप चांगले आहेत आणि याच्याकडून विद्यार्थ्यांना बराचसा फायदा होणार आहे आणि पालकांना सुद्धा या चांगला फायदा होणार आहे यांना.
तरी या नॅशनल स्कूल निवघा या ठिकाणी दादाराव पाटील ढगे यांनी वह्या वाटप केल्याबद्दल धन्यवाद, आभारी आहे. त्यांचं स्वागत आहे या ठिकाणी.